6 जूनपर्यंत हवामान कोरडं राहणार आहे, पाऊस काय येणार नाही, त्याच्यामुळे काही चिंता करायची गरज नाही. फक्त आजपासून बघा तुम्ही, आज जोरानं वारे सुटतील. वारे सुटल्याच्या नंतर काय होईल, उद्यापासून चांगलं कडक सूर्यदर्शन होणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात यायचा. पण राज्यात काय झालं, इतका पाऊस पडला, आणखीन जवळपास 8-8, 10-10 दिवस वापसा होत नाही. पण माझी विनंती, ज्यांचं रान जसं तयार होईल तसं तुम्ही तयार करा, कारण की राज्यामध्ये 7, 8, 9, 10 जूनला परत थोडा पाऊस येणार आहे, म्हणून ह्या अंदाज लक्षात घ्यायचा. म्हणजे सांगायचं झालं तर पाऊस म्हणजे राज्यात 7-8 जूनचा पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, दक्षिण महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, कोकणपट्टी, खानदेश, मराठवाडा या म्हणजे सगळ्या विभागामध्ये पडणार आहे. 7 जून ते 10 जूनच्या दरम्यान तो पाऊस असणार आहे, दररोज भाग बदलत पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात. पण 6 जूनपर्यंत म्हणजे आज 30 मेपासून ते 6 जूनपर्यंत हवामान कोरडं राहणार आहे. खूप काही मोठा पाऊस येणार नाही, त्याच्यामुळे काही चिंता करायची गरज नाही. अचानक वातावरण बदल लगेच एक मेसेज दिला जाईल. धन्यवाद.